नमस्कार मैत्रिणींनो, Priyanka Collection मध्ये आपले स्वागत आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूप सुंदर असे मंगळसूत्र, ज्यामध्ये तुम्हाला डायमंडचे मंगळसूत्र आणि पिंजरा पॅटर्नमध्ये आलेले लेटेस्ट मंगळसूत्र पाहायला मिळणार आहे. मायक्रो प्लेटेड मंगळसूत्र असणार आहे, खूप कमीत कमी प्राईजमध्ये असणार आहे. मंगळसूत्राची प्राईज ही प्रत्येक मंगळसूत्राच्या वेळेस सांगितली जाणार आहे. सो तुम्हाला जर बुकिंग द्यायची असेल तर बुकिंग नंबर तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तरीही मी सांगून देते. बुकिंग नंबर असणार आहे eight three zero eight six seven five double seven five. त्यानंतर शिपिंग असणार आहे मुंबई महाराष्ट्रासाठी चाळीस रुपये, आउट ऑफ महाराष्ट्रासाठी साठ रुपये आणि हजारच्या वर शिपिंग फ्री असणार आहे ऑल ओव्हर इंडिया. सो खूप कमीत कमी शिपिंगमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे डिझाईनचं मंगळसूत्र मिळत आहे. चला स्टार्ट करूया आपण हा व्हिडिओ. सो सगळ्यात पहिलं तुम्हाला मी दाखवणार आहे खूप सुंदर असं पिंजरा पॅटर्नचं मंगळसूत्र. तुम्ही पाहू शकता हे मंगळसूत्र किती गोड असं मायक्रो प्लेटेड मंगळसूत्र, ज्याला खूप छान असे पिंक कलरचे स्टोन लावलेले आहेत, त्याला खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे. त्यानंतर त्याला स्क्वेअरमध्ये राऊंड शेपमध्ये डिझाईन, इथे तुम्हाला तीन लाईनचे तुकडा चेन विथ काळे मणी, त्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला सेम तशी डिझाईन, पुन्हा तीन लाईन तुकडा चेन आणि काळे मणी. जिथे आपण वेअर करतो तिथे तुम्हाला सुंदर असे काळे मणी असणार आहेत. यासोबतच तुम्हाला खूप छान असे इयरिंग सुद्धा असणार आहेत. सो जर तुम्हाला हे मंगळसूत्र आवडलं तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. मंगळसूत्र वेअर केल्यावर असं दिसतं. सो हे खूप सुंदर असं मंगळसूत्र यासोबतच तुम्हाला येणार आहे. त्याचे खूप गोड असे इयरिंग, इयरिंग स्टड टाईपमध्ये असणार आहे, बट खूप छान आहेत, वेअर केल्यावर व्यवस्थित दिसतील असे हे स्टड टाईपचे इयरिंग. मंगळसूत्राची प्राइस असणार आहे पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर त्यामध्ये जर असं असं हेवी लुकचं मंगळसूत्र, हे जसे नाजूक तुम्हाला तुकडा चेन दिलेले, तसेच इथे सुंदर असे साखळी चेन दिले. तुम्ही पेंडंट पाहू शकता किती मोठं असं याला पेंडंट लावलेलं आहे. पेंडंटची डिझाईन खूप सुंदर अशी पेंडंटची डिझाईन आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे साखळी चेन आहे, काळे मणी आहेत, पुन्हा इथे अशी डिझाईन येणार आहे. पूर्ण तुम्हाला अशी बारीक वर्क केलेली डिझाईन, त्यानंतर पुन्हा साखळी चेन. हे जे मंगळसूत्र आहे अडतीस इंच लॉंग आहे, पण जर तुम्हाला हे मंगळसूत्र कस्टमाइज करायचं असेल तर फ्रंट डिझाईन बिलकुल चेंज होणार नाही. तर इकडून तुम्हाला जे कस्टमायझेशन अवेलेबल आहे छत्तीस चौतीस इंचापर्यंत तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. जिथे आपण वेअर करतो तिथे ह्या डिझाईनमध्ये तुम्हाला फक्त कस्टमायझेशन मिळणार आहे. ही फ्रंटची जी डिझाईन आहे ती पूर्णच्या पूर्ण तशी राहणार आहे. त्यासोबत सुद्धा तुम्हाला खूप सुंदर असे इयरिंग्स मिळणार आहे. प्राइस असणार आहे ह्या मंगळसूत्राचे फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये. खूप गोड असं मंगळसूत्र जर आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अजून एक खूप सुंदर मंगळसूत्र आहे.
जे पेंडंट आहे प्रॉपर रजवाडी मंगळसूत्राला जसे पेंडंट येतात तसे पूर्ण सुंदर अशा डिझाईनचे पेंडंट दिले गेलेले आहेत. म्हणजे पूर्ण मायक्रो प्लेटेड मंगळसूत्र आहेत. तुम्ही डिझाईन पाहू शकता. अगेन इथे तुम्हाला साखळी डिझाईन, पण इथे जी डिझाईन आहे ती थोडी चेंज होते. पुन्हा साखळी डिझाईन, पुन्हा इथे डिझाईन चेंज होते आणि खूप सुंदर असं हे पेंडंट आहे ज्याला पिंक कलरचे स्टोन आणि खाली खूप सुंदर असे लटकन लावलेले आहेत. यासोबत सुद्धा तुम्हाला छानसे स्टड इयरिंग येणार आहे. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली तर नक्की बुक करा. अगेन याची प्राइस राहणार आहे पाचशे पन्नास. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर मी वेअर केलेले जसं तुकडा चेनचं हे मंगळसूत्र आहे, त्यामध्ये पेंडंट आणि थोडीशी तुम्हाला जे राऊंड मनी आहेत त्याची डिझाईन चेंज होते. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं हे पेंडंट आहे. पेंडंटला खूप छान फिनिशिंग आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण राऊंड मनी स्क्वेअरचे डिझाईन, पुन्हा सेम अगेन तुकडा चेन, पुन्हा तुम्हाला इथे सेम तशी डिझाईन मिळते आणि जिथे वेअर करतो तिथे हे ब्लॅक मनी. खूप छान असं हे मंगळसूत्र, याला सुद्धा तुम्हाला छान असे इयरिंग मिळणार आहेत. प्राइस असणार आहे या मंगळसूत्राची फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. हे त्याचे इयरिंग आहे. हे त्याचे इयरिंग ॲज पर पेंडंट खूप सुंदर असे इयरिंग दिले गेलेले आहेत. जर आवडलं तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही कमी प्राइसमध्ये मंगळसूत्र बघत असाल, हे पाचशे पन्नासच्या घरातले मंगळसूत्र आहेत बट ऑसम आहे. तुम्ही पाहू शकताय मंगळसूत्र खूप छान क्वालिटीचे आहेत. बरेच जणांनी घेतलेले आहेत. जर कोणी घेतलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल ह्या टाईप ऑफ मंगळसूत्र माझ्याकडनं परचेस केलेले, तर प्लीज तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्याचा रिव्ह्यू देऊ शकता, तो खूप हेल्पफुल होईल. त्यानंतर तुम्हाला असं काहीतरी सॉफ्ट एलिगंट वेअर करायचं असेल, हे पहा एडी डायमंडचं डेली वेअरचं रोज गोल्ड पेंडंट आहे. तुम्ही पाहू शकताय पॉलिश डेली वेअरचं रोज गोल्ड पेंडंट आहे ज्याला टू लाईनची झिरो नंबरची आपण क्रिस्टल चेन लावलेली आहे. खूप गोड असं नाजूक मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे मंगळसूत्राची टू नाईन. सो वेअर केल्यावर हे मंगळसूत्र असं दिसतं. खूप सुंदर असं मंगळसूत्र तुम्ही कधीही वेअर करू शकता. याला पूर्ण क्रिस्टलची चेन लावलेली आहे आणि खूप छान असं हे पेंडंट लावलेलं आहे. मंगळसूत्राची प्राइस असणार आहे टू नाईन्टी रुपये. जर तुम्हाला क्रिस्टल चेन नको असेल आणि तुम्हाला साधे काळे मण्यांची दोन लाईनची चेन हवी असेल तरी मिळू शकते. त्याची प्राइस अजून कमी होईल, सो तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते एक खूप गोड असं क्रिस्टलमध्ये चार लाईनचं पट्टी मंगळसूत्र. तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशा वाट्या लावल्यात. तुम्हाला ह्याच्यासोबत सुद्धा इयरिंग मिळणार आहे. हेवी असे क्रिस्टल असणार आहे, हेवी क्वालिटीचे जिथे वेअर करतो तिथे पूर्ण ब्लॅक क्रिस्टल येणार आहे, काळे मणी. ठीक आहे. त्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी डिझाईन असणार आहे. जिथे आपण वेअर करतो तिथे तुम्ही इथपर्यंत काळे मणी, गोल्डन मणी, ग्रीन मणी, पुन्हा इथे काळे मणी, गोल्डन मणी, ग्रीन मणी, पूर्ण हे क्रिस्टलचे मणी येणार आहे. तुम्ही शेप बघू शकता, खूप सुंदर अशा ह्या मंगळसूत्राचा शेप आहे. यासोबत तुम्हाला येणार आहे खूप सुंदर असे इयरिंग, सेम पेंडंट सारखे इयरिंग असणार आहे. प्राइस असणार आहे विथ वाटी या मंगळसूत्राची फाईव्ह एटी रुपीज. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. फाईव्ह एटीचं हे मंगळसूत्र. सो वेअर केल्यावर हे मंगळसूत्र असं दिसतं. पूर्ण चार लाईन चं मंगळसूत्र पूर्ण क्रिस्टलमध्ये, जिथपर्यंत आपण वेअर करू पूर्ण क्रिस्टल आहे. त्यासोबत असे स्टड इयरिंग येणार आहे. प्राइस जाणार आहे फाईव्ह एटी रुपीज विथ वाटी. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. त्यानंतर पट्टी डिझाईनमध्ये आपल्या सायली मंगळसूत्राला खूप छान असं हे पेंडंट लावलेलं आहे. तुम्ही वाटी लावून घेऊ शकता, पण आता आपण पेंडंट लावून कस्टमाइज केलेलं आहे. खूप छान असं हे दिसतं मंगळसूत्र. यासोबत अजून एक डिझाईन आलेली आहे सोनापट्टीमध्ये, तुम्ही पाहू शकता हे सायली मंगळसूत्राला. यासोबत सुद्धा तुम्हाला छान असे फ्लॉवर शेपमध्ये इयरिंग येणार आहे, जसे मिडलला तुम्हाला दिसतंय तसं. प्राइस जाणार आहे तीनशे साठ रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. फक्त आणि फक्त तीनशे साठ रुपये. त्यानंतर जर ह्यामध्ये तुम्हाला अजून एक सुंदर असा पॅटर्न हवा असेल, हे पहा, ठीक आहे, खूप सुंदर दिसतो हा पॅटर्न. खूप जणांनी हा पॅटर्न घेतलेला आहे, खूप छान दिसतो. यामध्ये पूर्ण तुम्हाला ब्लॅक मनी, गोल्डन मनी, ब्लॅक मनी आणि मध्ये मध्ये पूर्ण तुम्हाला गोल्डन पट्टी मिळते. ह्याला छान अशी रेग्युलर स्टार वाटी लावलेली आहे, बट मायक्रोप्लेटेड पॉलिश खूप सुंदर आहे. पूर्ण मायक्रोप्लेटेड हे मंगळसूत्र आहे, खूप सुंदर दिसतं. प्राइस असणार आहे ह्या मंगळसूत्राची तीनशे चाळीस रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर फॅन्सीमध्ये हे मंगळसूत्र आहे, ज्याला आपण गोल्डन असं सुंदर पेंडंट लावलेलं आहे. त्यासोबत सुद्धा इयरिंग अवेलेबल आहे. इथे तुम्हाला येणार आहे खूप छान अशी मोत्यांची डिझाईन, क्रिस्टल मणी, त्यानंतर चेन, पुन्हा काळे मणी, क्रिस्टल मणी चेन, असं खूप गोड असं हे मंगळसूत्र. सोबतच तुम्हाला छान अशी इयरिंग मिळणार आहे. हे मंगळसूत्र हे मंगळसूत्र वेअर केल्यावर असं दिसतं आणि त्यानंतर त्याच्याबरोबर सुंदरसे फ्लॉवर शेपचे स्टड इयरिंग. प्राइस राहणार आहे मंगळसूत्राची विथ इयरिंग तीनशे रुपये फक्त. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात हॉट सेलिंग मंगळसूत्र आहे आपलं हे, ज्याला आपण सहा लाईन क्रिस्टल लावलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला येणार आहे डायमंड पेंडंट, डायमंड पेंडंट आणि त्यासोबत सहा लाईन क्रिस्टल. खूप सुंदर असं छत्तीस इंच उंची असलेलं हे क्रिस्टलचं मंगळसूत्र. सगळ्यात झिरो नंबरचे क्रिस्टल, क्रिस्टलची शाईन तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी शाईन आहे क्रिस्टलला.
ठीक आहे. त्यासोबत तुम्हाला त्याचं इयरिंग सुद्धा येणार आहे. मंगळसूत्र तुम्ही four line chain, two line chain, two line क्रिस्टलमध्ये सुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकतात. प्राइस चेंज होते जसं तुम्ही कस्टमाइज करून घेता. आता ह्या सहा लाईन क्रिस्टल आणि ह्या मंगळसूत्राची प्राइस असणार आहे सिक्स फिफ्टी रुपीज. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. फक्त आणि फक्त सिक्स फिफ्टी रुपीज. खूप सुंदर असं मंगळसूत्र मी हे वेअर करून दाखवते. हे मंगळसूत्र तुम्ही हव्या तेवढ्या हाईटमध्ये कस्टमाइज करू शकता. याला पाठी गोंडा दिलेला आहे, सो तुम्ही हव्या तेवढी हाईटमध्ये कस्टमाइज करू शकता. तुम्ही चमक बघू शकता. आता मी हे थर्टी फोर इंचमध्ये कस्टमाइज आहे असं समजू शकता तुम्ही. मी पूर्ण वरपर्यंत नॉट केली. जर तुम्ही खाली थोडंसं केलं तर तुम्ही हे बघा थर्टी एटपर्यंत फॉर्टीपर्यंत तुम्ही ह्याला आरामात कस्टमाइज करून वेअर करू शकता. जस्ट हाईट ॲडजस्ट करायची आहे तुम्हाला. त्यानंतर जर तुम्हाला टू लाईन चेन किंवा अदरवाईज ह्या याला सुद्धा लावायला वाटीमध्ये काही हवं असेल तर तुम्ही पाहू शकताय. खूप सुंदर अशी ही वाटी आहे. खूप सुंदर त्याला इयरिंग येणार आहे. इयरिंग पण एकदम तुम्हाला नेकलेस टाईप ऑफ इयरिंग येणार आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की हे आवडतील. आवडल्यास त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. प्राइस राहणार आहे याची, जर विथ he chain घेतली तर सेम प्राइस सिक्स फिफ्टी. जर टू लाईन काळ्या मण्यांची चेन घेतली तर फाय फिफ्टीमध्ये येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जर तुम्हाला सिल्वरमध्ये काही हवं असेल, सिल्वरमध्ये जर तुम्ही एडी डायमंडचं नेकले मंगळसूत्र तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मस्त असं मोठं पेंडंट घेऊ शकता. हे पहा, नेकलेससारखं पूर्ण तुम्हाला पेंडंट मिळणार आहे. नेकलेससारखं पेंडंट, सिल्वरला सिल्वर कलरची टू लाईनची चेन आणि इयरिंग. इयरिंग पाहू शकता, अगदी जसे नेकलेसला मस्त मोठे इयरिंग असतात तसे मोठे इयरिंग आहे. सिल्वर पॉलिशमध्ये मंगळसूत्र जाणार आहे. एडी डायमंडमध्ये प्राइस असणार आहे पाचशे पन्नास रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. पाचशे पन्नास रुपये फक्त. त्यानंतर जर तुम्हाला असे छोट्यामध्ये हवे असतील छोट्यामध्ये हवे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. नॉर्मल क्वालिटी आहे जस्ट ही तुम्हाला वन ट्वेंटी वन थर्टीमध्ये तुम्हाला असे पेंडंट्स मिळतील. नॉर्मल क्वालिटीचे पेंडंट्स आहेत. सो जर तुम्हाला हे हवे असेल तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. जसं की हे बघा, पुढून तुम्हाला पूर्ण सिल्वर येणार आणि मागून तुम्हाला गोल्डनची अशी फिनिशिंग येणार. याबरोबर छोटेसे स्टड इयरिंग येणार. पेंडंट्समध्ये सुद्धा बरंच काही काही अवेलेबल झालेलं आहे. हा पूर्ण न्यू स्टॉक आहे. मला लाईव्ह करायला टाईम भेटणार नाही, कारण यानंतर पूर्ण आपलं सेल स्टॉकचा लाईव्ह होणार आहे. सो त्यामुळे मी ह्याचा पूर्णसा व्हिडिओ पाठवते. जर तुम्हाला ही क्रिस्टल चेन ओनली हवी असेल तीही मिळू शकते तुम्हाला. जर असं काही पेंडंट लावून हवं असेल क्रिस्टल चेनला तर ऑफकोर्स प्राईसमध्ये खूप फरक पडेल, प्राईस कमी होईल, तर तुम्ही तसंही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला शॉर्ट क्रिस्टल चेन हवी असेल तर ती सुद्धा मिळून जाईल. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight six seven five double seven फाईव्हवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगू शकता. शेअरिंग करा, कमेंट करा, लाईक पाठवा व्हिडिओला आणि खूप thank you. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर खरंच thank you so much. Thank you.